त्यांनी आम्हाला म्हणजे मला दिलं आणि हे अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीने सर्वांना आमच्या सर्व जे सत्याऐंशी नगर शोक आहेत त्यांना सर्वांना सोबत घेऊन एक विकासाचं मॉडेल सोलापूर शहरासाठी विकासाचं मॉडेल ठेवून आम्ही या ठिकाणी पक्षासाठी एक प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करणार शहराचं सर्वप्रथम पाण्याचा विषय असेल या ठिकाणी आणि आपले रस्ते जे आहे अस्वच्छ जे आहेत स्वच्छतेचा विषय असेल ई टॉयलेटचा विषय असेल

काय सोलापूर याकडे जास्त लक्ष देणार जनता पार्टीचे विजन आहे सोलापूर साठी या ठिकाणी लोकांनी आम्हाला भरभरून मतदान दिलंय लोकांनी आम्हाला जवळपास सत्याऐंशी जे भूत भविष्य आम्हाला या ठिकाणी सत्याऐंशी या ठिकाणी दिलेलं आहे त्याचा आम्ही सार्थ ठरवत सोलापूरकरांचा विश्वास सार्थ ठरवत आम्ही या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल आय टी पार्कचा विषय असेल आता आपल्याला माहित आहे विमान विषय उड्डाणपुलाचा विषय असेल विमानाचा तर या ठिकाणी विषय झालेला आहे आणि निश्चित एक भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सोलापूर शहरवासियांसाठी चांगलं तर चांगलं आम्ही या ठिकाणी काम करून दाखवतो प्रभा क्रमांक तेवीस मधून नगरसेविका म्हणून माझी सोळा जानेवारीला निवड झाली आणि आज उपमहापौरपदी निवड झाली प्रथम मी भारतीय जनता पार्टी पक्षाचे आभार मानते माननीय देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानते आणि आपले बापू देशमुख भाई देशमुख रोहिनीताई तंडुळकर पालकमंत्री गोरे गोरेसर यांचे आभार मानते आणि मला जी संधी दिली त्याचे मी शंभर टक्के सर्वांगीण विकासासाठी त्याचा मी उपयोग करीन आणि ही संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार धन्यवाद